केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केली, मात्र किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क लागू असल्यामुळे कांदा उत्पादकांना याचा फार फायदा होणार नाही, असे मत शेतकरी नेते आणि स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी मांडले. केंद्र शासनाच्या वाणिज्य मंत्रालयाने 3 मे रोजी अध्यादेश काढून कांदा निर्यात खुली केल्याचे जाहीर केले. त्यामुळे कांद्याचे भाव वाढून कांदा उत्पादकांना मोठा फायदा होईल असे चित्र तयार केले जात आहे. मात्र निर्यात खुली करतानाच कांद्याचे किमान निर्यात शुल्क $550 प्रतिटन जाहीर करण्यात आले. तसेच 40% निर्यात शुल्कही आकारण्यात येणार आहे. या अटींमुळे फार कांदा निर्यात होणार नाही. सध्या कांद्याला 15 रुपये प्रति किलोपर्यंत दर मिळत आहे. चाळीत साठवलेल्या कांद्याचा उत्पादन खर्च किमान 25 रुपये प्रति किलोपर्यंत जातो. या निर्यातबंदी उठवण्याच्या निर्णयामुळे कांद्याला 20 ते 23 रुपये प्रति किलोच्या आसपास दर मिळू शकेल असा अंदाज आहे. असा दर मिळाला तरी कांदा शेतकरी तोट्यातच असणार आहे. बिनशर्त निर्यातबंदी उठवली असती तर 30 ते 35 रुपये किलोच्या दरम्यान दर मिळाला असता आणि शेतकऱ्यांना काही नफा झाला असता, असेही घनवट यांनी स्पष्ट केले. कांदा उत्पादक पट्ट्यात सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधात नाराजी स्पष्ट दिसत आहे. ती कमी करण्यासाठी सरकारने असा निर्णय घेतला. सरकारने पुन्हा शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे. कांदा उत्पादकांनी मतदान करताना याचा गांभीर्याने विचार करावा, असे आवाहनही घनवट यांनी केले.
मित्रांनो, मी अनिल घनवट, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. काल केंद्र शासनाच्या वित्त विभागाने, फायनान्स मिनिस्ट्रीने एक अध्यादेश काढला आणि या अध्यादेशाद्वारे कांद्याची निर्यात बंदी उठवल्याची घोषणा केलेली आहे. कांद्याची निर्यात बंदी उठली असली हे जरी खरं असलं तरी कांद्यावरती अद्यापही 40% निर्यात शुल्क आहे आणि $550 किमान निर्यात मूल्य सरकारने निश्चित केलेलं आहे. अशी परिस्थिती असेल तर भारताच्या बंदरावरती निर्यातीसाठी आलेला कांदा हा 64 रुपयेपेक्षा जास्त किमतीने तिथे येऊन पडणार आहे आणि तिथून पुढं वाहतुकीचा खर्च आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्याला जरा कडक स्पर्धेला तोंड द्यावं लागणार आहे. आपल्याबरोबर स्पर्धेमध्ये असलेल्या पाकिस्तान देशामध्ये फक्त $400 निर्यात शुल्क, किमान निर्यात किंमत आहे, किमान निर्यात मूल्य आहे, निर्यात शुल्क नाही. आणि पाकिस्तानबरोबर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपला भारतातून जाणारा कांदा हा जास्त महाग पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होईल असं काही नाही आहे. सध्या कांदा उत्पादन करून तो चाळीमध्ये साठवायचा असेल तर किमान 25 रुपये प्रति किलो कांद्याला खर्च येतो.
आणि आता या निर्यातबंदीमुळे सध्या 15 रुपये विकणारा कांदा हा जास्तीत जास्त 22-23 रुपये किलोने विकला जाण्याची शक्यता आहे. आणि 25 रुपये खर्च करून 22नी 23नी जरी कांदा विकला तरी शेतकरी तोट्यातच आहे. याच्यातून शेतकऱ्यांना काय फारसा फायदा होईल असं काही मला वाटत नाही. याच्यामध्ये निर्यातदार काय थोडंफार कमवतील, व्यापाऱ्यांना धंदा मिळाल्यामुळे दोन पैसे मिळतील, परंतु शेतकरी मात्र तोट्यातच आपला व्यापार करणार आहे. कांदा उत्पादन करणाऱ्या नाशिक पट्ट्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकांचा प्रचार चालू आहे आणि तेथील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना कांदा उत्पादकांच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. हा रोष कमी करण्यासाठी, ही नाराजी कमी करण्यासाठी केंद्र शासनाने अशा पद्धतीने कांदा निर्यात सुरू केली असल्याची घोषणा केली आहे. काही दिवसापूर्वी सरकारने अशीच घोषणा केली होती, सर्व प्रसारमाध्यमांवरती कांद्याची निर्यात खुली केल्याची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला आम्ही त्याची चौकशी केली आणि त्याचा पूर्ण भांडाफोड केला की हे मागील वर्षामध्ये वेळोवेळी दिलेल्या परवानग्यांची बेरीज आहे 99,150 टन. हे काय आता नवीन एकसुद्धा कांदा निर्यात होण्याची शक्यता नाही. त्यानंतर आता पुन्हा एकदा कांदा उत्पादकांची दिशाभूल करण्यासाठी केंद्र शासनाने हा पायंडा वापरला आहे. कांद्याची निर्यात खुली केल्याची घोषणा केली, मात्र त्याच्यावरती $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क आकारल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा फार मोठा फायदा होईल असं काही वाटत नाही. तरी सर्व कांदा उत्पादकांनी आपली ही चाललेली टिंगल याचा विचार केला पाहिजे आणि ज्या मतदान करण्यासाठी जाताना हा विचार केला पाहिजे की आपल्या कांद्याचं वाटोळं कोणी केलं आणि अशा पक्षांना मतदान करू नये अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.